हॅलो फ्रेंड्स, मी प्राजक्ता. तुम्हाला माहिती आहे का Goa, Sikkim, पॉंडिचेरी हे भाग भारतामध्ये कसे सामील झाले? चला तर पाहूया एका मिनिटाच्या व्हिडिओमध्ये. एकोणीसशे एकसष्ट पर्यंत Goa पोर्तुगीजकडे होता. त्यानंतर भारताने ऑपरेशन विजय करून भारता गोव्याला मुक्त केले आणि भारतामध्ये सामील केला. Sikkim हा एक लहान स्वतंत्र राजेशाही देश होता. त्यानंतर एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये Sikkim च्या जनतेने भारतामध्ये सामील होण्यासाठी जनमत संग्रह केला. नाईन्टी सेवन पर्सेंट लोकांचा भारतामध्ये सामील होण्यास होकार होता. त्यानंतर भारताने संसदेत कायदा करून Sikkim ला भारताच्या बावीसव्या राज्याचा दर्जा दिला. पॉंडिचेरी, कराईकल, यानम, माहे हे आधी फ्रान्सकडे होते. एकोणीसशे चोपन्न मधले मध्ये तिथल्या स्थानिक लोकांनी फ्रान्सकडून मुक्त होऊन भारतामध्ये सामील होण्यासाठी मागणी केली. त्यानंतर फ्रान्समध्ये आणि भारतामध्ये करार झाला आणि हे भाग भारतामध्ये विलीन झाले. त्यानंतर भारताने यांना एकत्र करून एक पुडुचेरी हे केंद्रशासित प्रदेश बनवला. चला तर मग, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करा आणि जर असेच अपडेट डेली हवे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.